नमस्कार. नझूल जमीन धारकांसाठी एक जबरदस्त आणि खूप महत्त्वाची बातमी आहे. ज्या जमिनीवर आपण इतकी वर्ष राहत आलो, त्यावर संपूर्ण मालकी हक्क मिळवण्याची एक सुवर्ण संधी पुन्हा एकदा चालून आली आहे. आज आपण याच संधीबद्दल सगळं काही सविस्तरपणे समजून घेणार आहोत. खास करून जर जमीन नागपूर किंवा अमरावती विभागात असेल, तर मग ही माहिती लक्ष देऊनच ऐकण्यासारखी आहे, कारण यामुळे खूप मोठा फायदा होऊ शकतो. बरं, सगळ्यात आधी हे समजून घेऊया की ही नझूल जमीन म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे. एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर ही सरकारची मालकी असलेली जमीन आहे, जी लोकांना राहण्यासाठी भाडेतत्वावर म्हणजे लीजवर दिलेली असते. आणि याच जमिनीसंदर्भात आता एक मोठी अपडेट समोर आली आहे.
ही अपडेट आहे विशेष अभय योजनेबद्दल. अनेक नागरिकांच्या आणि लोकप्रतिनिधींच्या जोरदार मागणीनंतर शासनाने या योजनेला एक वर्षाची अंतिम मुदतवाढ दिली आहे. हो, म्हणजे ज्यांची संधी हुकली होती त्यांच्यासाठी हा खरंच शेवटचा चान्स आहे.
चला, या तारखा जरा नीट डोक्यात बसवून घेऊया. मूळ योजना तर संपली होती, पण आता ती 1 ऑगस्ट 2025ला पुन्हा सुरू होईल आणि 31 जुलै 2026 पर्यंत चालेल. आणि हो, सरकारनं अगदी स्पष्ट शब्दांत सांगितलंय, ही अंतिम मुदतवाढ आहे. यानंतर संधी मिळणार नाही हे पक्कं.
ओके, तर मग आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. या मुदतवाढीमुळे नेमके कोणते तीन मोठे आर्थिक फायदे मिळणार आहेत, चला पाहूया.
पहिला आणि सगळ्यात मोठा फायदा तो या आकड्यात दडलाय, फक्त 2%.
याचा अर्थ काय? तर जमिनीची जी आजची सरकारी किंमत आहे ना, म्हणजे रेडी रेकनरचा जो दर आहे, त्याच्या फक्त 2% रक्कम भरायची आणि जमिनीचे भाडेकरू न राहता थेट मालक व्हायचं, म्हणजे भोगवटादार वर्ग-1 होता येईल. याचा फायदा काय? अहो, मग ती जमीन विकण्याचे, हस्तांतरित करण्याचे किंवा त्यावर कर्ज घेण्याचे पूर्ण स्वातंत्र्य मिळतं. ही खरंच खूप मोठी संधी आहे, नाही का?
आता दुसरा फायदा पाहूया आणि हा आकडा तर त्याहूनही आकर्षक आहे.
ज्यांच्यावर भाडेपट्ट्याची थकबाकी आहे ना, त्यांच्यासाठी तर ही लॉटरीज आहे. विचार करा, सगळी जुनी थकीत रक्कम फक्त आणि फक्त 0.02% या नाममात्र दराने भरून टाकता येणार आहे. कल्पना करा, जर ही संधी गेली तर योजनेनंतर मूळ रकमेवर दरवर्षी 10% दंड लागत राहील. म्हणजे केवढा मोठा फरक आहे.
आणि हा आहे तिसरा महत्त्वाचा फायदा, जो अनेक लोकांना लागू होऊ शकतो.
असं होतं ना कधीकधी की जमिनीच्या वापरात काही बदल होतो किंवा परवानगीशिवाय हस्तांतरण होतं. असे जे काही नियमभंग झाले असतील ना, ते कायदेशीर करण्याची म्हणजे रेग्युलराईज करण्याची ही सुवर्णसंधी आहे. ज्या वर्षी नियमभंग झाला त्या वर्षाच्या बाजारमूल्याच्या फक्त 1% रक्कम भरायची आणि सगळं कायदेशीर करून टाकायचं, म्हणजे डोकेदुखीच संपली.
तर हे सगळे फायदे तर कळले, पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ही अंतिम मुदत संपल्यावर काय होईल?
ही तारीख कॅलेंडरवर आत्ताच मार्क करून ठेवा, 21 जुलै 2026, कारण ही सुवर्णसंधी फक्त आणि फक्त याच तारखेपर्यंतच उपलब्ध आहे. यानंतर जुने आणि जास्त दराचे नियम पुन्हा लागू होतील. आता बघा, चित्र अगदी आरशासारखं स्पष्ट आहे. एका बाजूला आहे योजना, जिथे 2 टक्क्यांत मालकी हक्क मिळतोय, तर दुसऱ्या बाजूला आहेत योजनेनंतरचे जुने आणि जास्त दर.
थकबाकीचं बघा, आता फक्त 0.02%मध्ये सगळं क्लिअर होते, पण नंतर मूळ रक्कम प्लस 10% दंड. आर्थिक गणित खूप सरळ आहे आणि निर्णय घेण्याची वेळ खरंच आता आहे.
चला तर जाता जाता सगळे महत्त्वाचे मुद्दे एका दमात परत एकदा लक्षात घेऊया. 1. योजनेला अंतिम मुदतवाढ मिळाली आहे, ही शेवटची संधी आहे. 2. फक्त 2 टक्क्यामध्ये जमिनीचे मालक होता येत आहे. 3. नावालाच दराने थकबाकी भरता येतेय. 4. सर्व नियमभंग कायदेशीर करून घेता येत आहेत. आणि हे सगळं करण्याची शेवटची तारीख आहे 31 जुलै 2026.
तेव्हा आता प्रश्न एकच उरतो, शासनाने दिलेल्या या शेवटच्या संधीचा फायदा घेतला जाणार की नाही? कारण वेळ निघून जाण्याआधीच योग्य निर्णय घ्यावा लागेल.